नमस्कार मंडळी, मी Prinyaka Patil, तुमची TechTadka चोवीस बाय सेव्हनची टेक दोस्त. आज आपल्याकडे एक जबरदस्त ॲप अपडेट आहे, जे ऐकून तुम्हाला खूपच गरजेचं वाटेल. म्हणजे विचार करा, आपण सगळे तरुण लोक तर ठीक आहोत, स्मार्टफोन आणि इंटरनेट आपल्या जगण्याचा भाग आहेत, पण आपल्या घरातले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, म्हणजे आजी आजोबा, त्यांना ह्या सायबर जगात खूप त्रास होतो, हो ना? स्कॅमर्स, हॅकर्स सतत नवीन नवीन युक्त्या वापरून त्यांना फसवायचा प्रयत्न करतात. पण आता चिंता not. ZoraSafe नावाचं एक नवीन स्टार्टअप आलंय, जे खास या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करण्यासाठी बनवलं गेलंय. म्हणजे कॅथरीन आणि एली कराव या दोन बहिणींनी हे ॲप बनवलंय. आणि काय फीचर्स आहेत यात, बहार! पहिलं म्हणजे हे ॲप तुम्हाला स्कॅमर्स आणि हॅकर्सपासून वाचवतं, पण एवढाच नाही तर गेम खेळता खेळता तुम्हाला शिकवतं की ऑनलाईन कसं सुरक्षित राहायचं. म्हणजे गेमिफाईड मायक्रो लर्निंग. भारी आहे ना? अजून काय, तर क्यू आर कोड स्कॅन करा, त्यात काही मालवेअर तर नाही ना? किंवा एखादा मेसेज किंवा ईमेल खूप सस्पिशियस वाटतोय, मग तो थेट ZoraSafeला पाठवून द्या, ते चेक करून सांगतील. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एखादा स्कॅम कळला तर तो तुम्ही ॲपमध्ये शेअर करू शकता. म्हणजे काय पता, हा सॉर्ट ऑफ नेटवर्क इफेक्ट. एक व्यक्तीला स्कॅम कळला की मग संपूर्ण झोरा नेटवर्कला लगेच अलर्ट मिळतो आणि सगळे सुरक्षित राहतात, असं कॅथरीन सांगते. म्हणजे एक जण सावध झाला की सगळेच. थ भविष्यात तर अजून भारी फीचर्स येणार आहेत. शेअर टू ZoraSafe नावाचं ऑप्शन आयफोनमध्ये असेल, ज्याने तुम्ही मेसेज किंवा ईमेल लगेच पाठवू शकाल. आणि काय, एक N F C sticker पण येणार आहे फोन केसमध्ये, म्हणजे Deepfake Call आला तर लगेच ॲप ओपन. किंवा समजा तुम्ही पडलात तरी केअरटेकर्सना अलर्ट पाठवता येईल. सोस. आणि हो, ए आयचं तर काय बोलूच नका. फ्युचरमध्ये AI तुमच्या संशयास्पद फोन कॉल्सना पण जॉईन करून स्कॅम किंवा Deepfake Call ओळखू शकेल. रोबोट. पण काळजी नका करू, तुमची प्रायव्हसी एकदम सेफ आहे. एटी फाय पर्सेंट प्रोसेसिंग डिव्हाइसवरच होणार आहे. लॉक. एकदम भारी वाटतंय ना? हे ॲप एका महिन्यात लॉन्च होणार आहे आणि त्याची किंमत असेल बारा पॉईंट नव्याण्णव डॉलर प्रति महिना. फॅमिली प्लॅन्स पण असतील. तर मंडळी, सायबर जगात स्वतःला सुरक्षित ठेवायला तयार राहा. TechTadka चोवीस बाय सेव्हनवरून Prinyaka Patil, धन्यवाद.